अनिकेत देशमुखांचा, अनिकेत भैया आगे बढ़ो. डॉक्टर अनिकेत देशमुखांचा, अनिकेत भैया आगे बढ़ो. स्वर्गीय आबासाहेबांचा, स्वर्गीय आबासाहेबांचा.
आताची सर्वात मोठी बातमी आपण माढा लोकसभा मतदारसंघातून पाहतोय. माढा लोकसभेत नवा ट्विस्ट आलाय. भाजपकडून उमेदवार आयात केला म्हणत शरद पवारांना भेटलेला नेता अपक्ष लढणार आहे. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर माढा लोकसभा मतदारसंघातून अनिकेत देशमुख यांनी निवडणूक अपक्ष लढवण्याची तयारी सुरू केली आहे. ते काही दिवसांपूर्वी sharad pawar यांना भेटले होते. पश्चिम महाराष्ट्रातील माढा लोकसभा मतदारसंघ निर्माण झाल्यानंतर प्रत्येक निवडणुकीत चर्चेत राहिलेला आहे. माढा लोकसभा मतदारसंघाची यंदाही राज्यात चर्चा आहे. भाजपनं माढा लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून भाजप जिल्हाध्यक्ष असलेल्या dhairyasheel mohite patil यांना पक्षात आणून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. dhairyasheel mohite patil यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नवा ट्विस्ट निर्माण झालाय. दिवंगत ज्येष्ठ नेते गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी नाराजी व्यक्त केली आहे. माळशिरसमधील उत्तम जानकर यांनी काल sharad pawar यांची भेट घेतली होती. उद्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते भूमिका जाहीर करण्याची शक्यता आहे. उत्तम जानकर यांनी काल dhairyasheel mohite patil यांच्यासोबत शरद पवारांची भेट घेतली. उत्तम जानकर dhairyasheel mohite patil यांना पाठिंबा जाहीर करण्याची शक्यता असल्याच्या चर्चा सुरू असतानाच माढा लोकसभा मतदारसंघात नवा ट्विस्ट आलाय. डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तयारी सुरू केलेली आहे, अशी माहिती मिळते आहे. माढा लोकसभा मतदारसंघात सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाकडून महादेव जानकर यांच्या नावाची चर्चा सुरू होती. मात्र महादेव जानकर यांनी महायुतीत राहण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर dhairyasheel mohite patil यांचा पक्ष प्रवेश होण्याच्या अगोदर डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्या नावाची चर्चा होती. जेव्हा उमेदवार नव्हता तेव्हा sharad pawar यांनी आमच्या नावावर चर्चा सुरू केली होती, पण निष्ठावंत उमेदवार असताना भाजपकडून उमेदवार आयात केला आणि आमची फसवणूक केली, असं अनिकेत देशमुख म्हणालेले आहेत. दिवंगत ज्येष्ठ नेते गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर अनिकेत देशमुख हे madha loksabha मतदारसंघाची निवडणूक अपक्ष लढण्याची शक्यता आहे. अनिकेत देशमुख यांनी उमेदवारी दाखल करण्याची तयारी सुरू केली असून मी जिंकण्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. माढा लोकसभा मतदारसंघात निर्माण झालेला हा तिढा सोडवण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला यश येतं का ते पाहावं लागणार आहे. शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील हे देखील यामध्ये लक्ष घालून प्रश्न सोडवतात का हे येणाऱ्या काही दिवसांमध्ये स्पष्ट.
दाखल करताय, काय नियोजन आहे?
एकंदर ह्या सर्व आता घडामोडी माढ्याच्या तुम्ही पाहताय, तुम्ही चांगल्या पद्धतीने विश्लेषणही करताय ह्या सगळ्या गोष्टींचं. एक चाललेल्या गोष्टींचा आक्रोश म्हणून इथून जनतेतून आला की आपण अपक्ष फॉर्म भरण्याची भूमिका घ्यायला पाहिजे आणि त्याची चर्चा आम्ही कालपासून करतोय. एक मिटिंग घेतली, तिथेही बहुसंख्य लोकांनी सांगितले की अपक्ष फॉर्म भरला गेला पाहिजे आणि निश्चितच ह्याच्याबद्दल आम्ही पॉझिटिव्ह विचार करून 5 वाजेपर्यंत आज संध्याकाळी ठरवू आणि उद्या सकाळी फॉर्म भरायचा निर्णय 5 वाजता घेतला तर उद्या सकाळी फॉर्म भरला जाईल.
काय परिणाम होईल म्हणजे दोन्ही पक्षांना, महायुतीला, महाविकास आघाडीला या गोष्टीतून?
निश्चितच लोकांचा जो आक्रोश आहे त्या दोन्ही गोष्टींसाठी आहे, त्याच्यामुळे एक तिसरा पर्याय म्हणून एक बटन तयार करायचा त्यांचा आक्रोश जो जनतेचा आहे त्याच्यासाठी प्रयत्न राहील. आम्हाला परिणाम हा दोघींनाही तेवढाच होणार आहे, कारण का आम्ही जिंकायची भूमिका घेऊनच उतरणार आहे.
काय जिंकायचं गणित काय?
जिंकायचं गणित म्हणजे एकंदर सर्वांना एक आशावादी चेहरा म्हणून आम्ही पुढे जाणार आहे की तरुणांमध्ये एक चळवळ उभा आणि जो आक्रोश आहे त्यांना निश्चितच एक मार्ग मिळणार आहे. सर्वच प्रश्नांची जाण असून आम्ही समाजकारण करतो आणि ह्याच्यातून आम्ही लोकांसमोर जाऊन एक आश्वासन करणार आहे की जर तुमचं पुढच्या पिढीचं भवितव्य करायचं असेल तर निश्चित आमच्या पाठीशी राहावं.
आबासाहेबांचे आशीर्वाद आपल्यासोबत आहे.
निश्चितच इथं सांगोला तालुक्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये आबासाहेबांनी 50 वर्षाच्या राजकारणामध्ये एक चेहरा जो आबासाहेबांकडे बघण्याचा आहे, लोकांचं जे मत आहे ते लोक काही विसरू शकणार नाहीत. आज आबा हयात नसताना सुद्धा विरोधी पक्षातील लोकांना सुद्धा आबांचं नाव घेऊन मतदान मागावं लागतंय. ही एवढे स्ट्रॉंग भूमिका आबांनी आतापर्यंत राजकारणात समाजकारणात घेतलेली आहे आणि त्याच पद्धतीनंच समाजकारण राजकारण सुसंस्कृत असं इथून पुढच्या कालावधीमध्ये होईल. आणि आबा हे आमच्यासाठी पक्ष आहे आणि त्यांनी केलेल्या कामासारखंच काम इथून पुढच्या कालावधी आमच्या हातून होईल ही अपेक्षा.
होईल. लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.